कर्जापासून त्यांनी सुरुवात केली आणि आज ते जवळजवळ 12 लाख रुपये कर्जापर्यंत ते गेलेले आहेत.
12 लाख, 25 लाखापर्यंत.
हा? हा, 25 लाख दोन्ही मिळून. तर त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. एक मिनिट. समोर या.
नमस्कार, मी जमीर कपूर शेख.
संप्रदाय असताना समोर गेल्याशिवाय कसं कळायचं ते लोकांना शेख कोण आहे ते?
नमस्कार, मी जमीर कपूर शेख, रोशनी लाईट हाऊसचा मालक. माझं एक इलेक्ट्रिक दुकान आहे गेल्या 25 वर्षापासून मेन रोडला. मी सुरुवात केली होती त्या काळी फक्त पतसंस्थेकडून 5,000 कर्ज घेतले होते. आज माझे 25 लाखापर्यंत कर्ज दिले संस्थेनं मला आणि माझी बी वाढ झालेली आहे आणि संस्थेची बी वाढ झालेली आहे आणि कर्मचाऱ्यांनीच मला बऱ्याचशा वेळ मार्गदर्शन केले. माझी रोजच्या रोज पत वाढतच आहे. एखादा हप्ता सुद्धा असा थकीत नाही जी कोरोनाचा काळ बी गेला त्या काळात सुद्धा मी एक हप्ता थकवला नाही. आणि प्रत्येक वेळेस मुजोर साहेब असेल, प्रवीण शिंदे साहेब असतील, यांनी सुद्धा मला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन केलं, सांगितलं. माझी वाढ झाली, धंद्यात वाढ झाली, प्रगती झाली. मी एका धंद्यावर दुसरा धंदा उभा केला, बऱ्याचशा संस्थेच्या जीवावर प्रॉपर्टी घेतल्यात. अजून याच्यापेक्षा काय पाहिजे? पतसंस्थेकडून अजून अपेक्षा काय करावी? आणि कर्मचारी जे वर्ग आहे, हा कर्मचारी वर्ग नेहमी सतत मला सांगतो की अजून तुम्हाला दुसरे कर्जदार माझ्यापर्यंत आणून सोडा, चांगले कर्मचारी तुमच्यासारखे पाहिजे संस्थेला, अजून बरेचसे कर्जदार गरजेचे आहेत. मी त्या काळोकाळी त्यांच्याकडे पतसंस्थेला कर्जदार दिले, त्याच्यानंतर ठेवीदार दिले आणि संस्थेने मला बरीचशी मदत केली, त्याबद्दल संस्थेचा बी मी एक आहे. आणि सूचना म्हणून एक सांगतो, आता संस्थेला आपल्या बाकीच्या बँकेला बरेचसे हे आहेत, बरेचसे कर्जाचे रूप आहेत. तसं आपल्या घर बांधणीसाठी कर्ज आहे, ते आपल्या ठेवी म्हणजे मुदत कमी आहे, त्याची मुदत माझी फक्त 10 वर्ष करावी, जेणेकरून घर वगैरे बस किंवा प्रॉपर्टी वगैरे घ्यायला त्याला आम्हाला जास्त मर्यादा मिळेल. हेच आपलं एवढीच मागणी आहे, बाकी काही मागणी नाही. धन्यवाद.